जर आपण बघितलं डाऊन सिंड्रोम, त्यानंतर टर्नर सिंड्रोम आणि क्लाइनफेल्टर सिंड्रोम. ओके, आता डाऊन सिंड्रोम मध्ये काय सांगितलं मी तुम्हाला, 46 ऐवजी 47 गुणसूत्राची संख्या होते. यामध्ये आयुष्यमान किती आहे, 16 ते 20 वर्ष आयुष्यमान राहते. आणि या रोगाला कोणता मंगोलिझम रोग सुद्धा म्हणतो. ओके, कोणता सिंड्रोम आहे, डाऊन सिंड्रोम, लक्षात असू द्या. गुणसूत्राची संख्या जी आहे ते 46 ऐवजी किती होते, 47. ओके, आणि सरासरी आयुष्यमान किती आहे, 16 ते 20 वर्ष. आणि या रोगाला काय म्हणतो आपण, मंगोलिझम म्हणतो. म्हणजे मंगोलिझम या रोगामध्ये जर आपण बघितलं काय होते सर, तर गुणसूत्राची संख्या वाढते. ओके, त्यानंतर जर बघितलं टर्नर सिंड्रोम. आता टर्नर सिंड्रोम मध्ये जर आपण बघितलं गुणसूत्राची संख्या 46 ऐवजी 45 होते, म्हणजे इथे गुणसूत्राची संख्या काय झालेली आहे, कमी झालेली आहे. आणि हा रोग जर बघितला जास्त करून आपल्याला हा स्त्रियांमध्ये बघायला मिळतो. ठीक आहे, त्यानंतर जर बघितलं तिसरा क्लाइनफेल्टर सिंड्रोम. क्लाइनफेल्टर सिंड्रोम मध्ये जर बघितलं गुणसूत्राची संख्या 46 ऐवजी 47 होते आणि हा मुख्यत्वे करून किंवा जास्त करून हा रोग कोणामध्ये पाहायला मिळतो, पुरुषांमध्ये. ठीक आहे, बघा गुणसूत्री विकार कोणते कोणते बघितले आपण, डाऊन सिंड्रोम, टर्नर सिंड्रोम आणि क्लाइनफेल्टर सिंड्रोम. डाऊन सिंड्रोम मध्ये काय झाली, गुणसूत्राची संख्या 46 ऐवजी 47 झाली. त्यानंतर टर्नर सिंड्रोम मध्ये काय झालं, 46 ऐवजी 45 म्हणजे कमी झाली. आणि क्लाइनफेल्टर सिंड्रोम जो आहे त्याच्यामध्ये जर बघितलं आपण 46 ऐवजी 47 झाली. ओके, त्यानंतर जर बघितलं तिकडे प्रदूषणामुळे होणारे रोग. आता प्रदूषणामुळे होणारे रोग यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. तसंच मिनामाटा हा जो रोग आहे तो पारा, इटाई इटाई म्हटलं तर कॅन्डियम आणि ब्ल्यू बेबी सिंड्रोम म्हटलं तर नायट्रेटचे प्रमाण वाढल्यामुळे ब्ल्यू बेबी सिंड्रोम होतो. ठीक आहे, पाहून घ्या एकदा पुन्हा, प्रदूषणामुळे कोणते रोग होऊन राहिले, मिनामाटा कशाचं प्रमाण, पाऱ्याचं, इटाई इटाई म्हटलं तर कॅन्डियम आणि ब्ल्यू बेबी सिंड्रोम म्हटलं तर नायट्रेटचं प्रमाण वाढल्यामुळे. त्यानंतर काही मानसिक रोग सुद्धा आहे. अल्झायमर हा जो मानसिक रोग आहे यामध्ये स्मरणशक्ती काय होते, कमी होते. आणि पार्किन्सन्स हा जो मानसिक रोग आहे यामध्ये जर बघितलं आपण हालचालीमध्ये समस्या निर्माण होते. ओके.